आज क्रांती चौक, छत्रपती संभाजीनगर येथे अजंठा अर्बन को ऑपरेटिव्ह बँक घोटाळ्याच्या विरोधात क्रांती कृती समितीकडून धरणे आंदोलन करण्यात आलं. नागरिकांचे लाखो रुपये अडकले असून शासन व प्रशासन घोटाळेखोरांना वाचवत असल्याचा आरोप केला जात आहे. पीडित नागरिकांनी न्यायासाठी रस्त्यावर येत जोरदार घोषणाबाजी केली आहे. आता या लूटप्रकरणी जबाबदारांवर कारवाई होईल का, हाच प्रश्न जनतेसमोर उभा राहतोय.
अजिंठा अर्बन बँकेचे चेतन गादिया यांनी खोटे FD मला दिल्या. माझ्या खऱ्या FD त्यांनी जप्त केल्या आणि मला खोटे FD फेकून दिल्या अशा जाळीतनं. हे खोटे FD मी CPकडे जाऊन चौकशी करा, ते म्हणजे तुमचे FD तिकडे थांबा, आम्हाला काही सांग गरज नाही, आमचा एफआर झाला झाला. इतक्या इतक्या भरमिष्ठ काम केलं त्यांनी, चेतन गादियांनी, मॅनेजरनी. आणि संदेश वाघने सुद्धा असं घोटाळ्यात जबाबदार आहे.
यांच्या कागदावर घेतल्यात की आम्ही एवढ्या मालमत्ता जप्त करणार आहोत, पण कधी? हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीये. हे फक्त आरोपींना वाचवायला बसलेत. ते तपास अधिकारी असो, ते कमिशनर असो, ते राजकीय नेते असो किंवा ते प्रशासक असो किंवा प्रशासकाचे अधिकारी असो. आज एवढे वरिष्ठ नागरिक जे व्हीलचेअरवर आले, कशासाठी आले? त्यांच्या हक्काचा घामा.
विभागीय आयुक्तांना भेटले तर त्यांनी काय सांगितलं?
तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव जगन्नाथ नारायण विस्पुते. हां, मी अजंठा अर्बन ठेवीदार आहे. आमचं एकच म्हणणं असं आहे की तुम्ही आरोपी तुमच्या ताब्यात आहे, त्या आरोपीनं तुम्हाला म्हणजे त्या आरोपीकडेच पैसे सर्व हे 210 कोटी रुपये हे जर वसुली केले तर आमचे पैसे मिळू शकतील. आणि फॉरेन्सिक ऑडिटची व्याप्ती वाढवायची, इन्क्वायरीची वापस. आणि हे जे तपास अधिकारी व्यवस्थित तपास अधिकाऱ्यांना बदलून दुसरा माणूस पाहिजे आम्हाला.
ठीक आहे.
हे तपास अधिकारी व्यवस्थित काम करत नाही.
अजून कोणी बोलणार? अजून कोणी?
विस्पुते काका, तुमचं नाव काय?
माझं जगन्नाथ नारायण विस्पुते.
बोला, नाव सांगा अगोदर.
अरे मी बोलतो.
हा.
मी रिटायर झाल्यानंतर मी 25 लाख रुपये बँकेत ठेवले आणि सगळे माझे पैसे हडप केले. FD ओडी केली आणि हा FDवर ओडी केली.
FD ओडी केली बँक कर्मचाऱ्यांनी.
म्हणजे त्यांनी मजूर लोकांच्या नावावर पैसे टाकून स्वतःच्या खात्यात त्यांनी पैसे घेऊन टाकले तिकडे, माझी FD. आणि दुसऱ्याला त्यांनी
कर्ज माझी FDवर कर्ज काढलं.
नाव टाकून मी दिलं म्हणून माझ्या सह्या डुप्लिकेट मारून किंवा काय काही केलेलं नाही. डायरेक्ट तोंडी सांगितलं आणि पैसे काढून घेतले. आणि.